नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा टेक्निकल विषयाचा तास घेणार आहोत आणि टेक्निकलचा विषय आहे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी. यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. यापूर्वीच आपण पहिल्या 9 प्रकरणांवर आधारित थेअरीचा सर्व अभ्यास आपण केलेला आहे. तेही व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे. आज आपण 10वं प्रकरण शेवटचं इंडक्शन कुकर हॉटप्लेट दुरुस्ती व काळजी या प्रकरणावर आधारित संपूर्ण थेअरीचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून, कारण की 80 गुणांच्या पेपरमध्ये आपल्याला असेच प्रश्न विचारले जातात. त्यातला पहिला प्रश्न, गाळलेल्या जागा भरा. इंडक्शन कुकर हाही इंडक्शनच्या तत्वावर कार्य करतो. 2. हॉट प्लेटचे ऑपरेटिंग टेम्परेचर 100 डिग्रीपासून 750 इतके असते. 3. औद्योगिक क्षेत्रात हॉट प्लेटचा जास्त उपयोग करतात. 4. इंडक्शन कुकरमध्ये लॉजिंग बोर्ड सभोवतालचे तापमान दर्शवते. 5. इंडक्शन कुकरमध्ये युजर इंटरफेस वापरकर्त्यासाठी असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. इंडक्शन कुकरचा उपयोग कशासाठी करतात? दुसरं, इंडक्शन कुकरची तपासणी पद्धत स्पष्ट करा. 3. हॉट प्लेटचा उपयोग कोठे होतो आणि कशासाठी करतात? 4. हॉट प्लेटच्या भागांची नावे सांगा. बघा ती 4 नावं. 4. हॉट प्लेटच्या भागांची नावे सांगा. 1 कॉईल, 2 तापमान कंट्रोलर, 3 सप्लाय वायर आणि 4 हॉट प्लेट. पाचवा प्रश्न, इंडक्शन कुकरचे कार्य स्पष्ट करा. बघा या ठिकाणी इंडक्शन कुकरचं कार्य आपल्याला दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा. इंडक्शन कुकर म्हणजे इलेक्ट्रिक शेगडी. बघा तिची आकृती या ठिकाणी दिली आहे, तिचं कार्य आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं, इंडक्शन कुकरचे रचना ब्लॉक डायग्राम, त्याची माहिती.
अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचं टेक्निकलचा संपूर्ण 10 प्रकरणांचा थेअरी अभ्यासक्रम या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. आपल्याला हे सर्व व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी टेक्निकलची प्लेलिस्ट एकदा अवश्य पहा. त्यामध्ये आपल्याला संपूर्ण अभ्यास करायला मिळेल टेक्निकल विषयाचा. Thank you.